कविता आहे जय जय बाप्पा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया जय जय बाप्पा एक छोटीशी कविता. जय जय बाप्पा, जय जय गणपती बाप्पा, जय जय बाप्पा, जय जय गणपती बाप्पा. देव तू सर्वांचा जगाचा, कृपा तुझी सर्वांवरी, राजा तू पूर्ण विश्वाचा, राजा तू पूर्ण विश्वाचा. जय जय बाप्पा, जय जय गणपती बाप्पा. सुंदर सुंदर अति सुंदर, मधुर विलक्षण रूप तुझे. सुंदर सुंदर अति सुंदर, मधुर विलक्षण रूप तुझे. तुझ्या नामस्मरणाने मन होई प्रसन्न माझे. यशाचा कीर्तीचा देव तू सौभाग्याचा, यशाचा कीर्तीचा देव तू सौभाग्याचा. जय जय बाप्पा, जय जय गणपती बाप्पा, जय जय बाप्पा, जय जय गणपती बाप्पा. एकतेचा देव तू, विद्येचा ज्ञान बुद्धीचा देवता तू. एकतेचा देव तू, विद्येचा ज्ञान बुद्धीचा देवता तू. सत्याचा शौर्याचा विश्वर तू, गणपती बाप्पा तू. देव तू, देव तू पूर्ण विश्वाचा, देव तू, देव तू पूर्ण विश्वाचा. जय जय बाप्पा, जय जय गणपती बाप्पा, जय जय बाप्पा, जय जय गणपती बाप्पा. पुत्र तू शंकराचा, लाडका बाळ तू पार्वती मातेचा. पुत्र तू शंकराचा, लाडका बाळ तू पार्वती मातेचा. विघ्नहारी विनायक तू सृष्टीचा, सर्वश्रेष्ठ अलंकार तू जगाचा, सर्वश्रेष्ठ अलंकार तू जगाचा. जय जय बाप्पा, जय जय गणपती बाप्पा. देव तू सर्वांचा जगाचा, कृपा तुझी सर्वांवरी, राजा तू पूर्ण विश्वाचा, राजा तू पूर्ण विश्वाचा. जय जय बाप्पा, जय जय गणपती बाप्पा, जय जय बाप्पा, जय जय गणपती बाप्पा. अशा प्रकारे छोटीशी कविता होती. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.